हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर परी चालली होती शाळेमध्ये आणि तिला दादा सोडवायला चालला होता सोडवण्यासाठी. आणि माझी आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर मी परीने काय नाश्ता वगैरे करत नाही, तर थोडंसं तिने एक लाडू खाऊन गेली होती. तर आज मी छान अशी लाडू लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा मी देवपूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर कामाला. आणि मला मुलंही मला कामामध्ये मदत करतात. तर राहुल आता मदत करत होता मला. राहुलने झाडून वगैरे काढून घेतलं आणि त्यानंतर मग मी लगेच देवपूजा करून घेतली. झाडू वगैरे झाला, त्यानंतर मी लगेच देवपूजा करून घेतली आणि बाकीची कामं आवरायची होती. आणि आज मी तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. तर सर्वांनी ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज लाडूची रेसिपी म्हणजे जे तुमच्याकडं आवडीचे ड्रायफ्रूट असतील तर तुम्ही ते घालू शकता. तर जितकं माझ्याकडं होतं मी तितकं घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते लाडू बनवू शकता. तर सगळ्यात अगोदर मी देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर मग आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही आणि स्वामींच्या दर्शनाने आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आता चला, बाकीची कामं खूप आहे. आणि मोगऱ्याच्या झाडाला चार पाच फुलं सापडली होती, तर आज ती फुलं मी स्वामींना वाहिलीत. तर मोगऱ्याची फुलं असली ना तर खरंच खूप देवघरात सुगंध येत राहतो, छान वाटतं. आणि त्यानंतर मी घरातली कामाला सुरुवात केली होती. तर दूध दूध वगैरे तापवायचं होतं, पण पहिल्यांदा कुकर लावून घेतला आणि त्यानंतर म्हणजे रात्री भांडी घासून ठेवली होती ती सगळी लावून घेतली आणि की कामाला सुरुवात केली. तर छोलेची भाजी करायची होती, त्यामुळे मी वाटण काढून घेत होते आणि वाटण वगैरे सगळं झालं आणि लगेच एका साईडला मशीन लावून घेतली. म्हणजे आपली एक एक कामं सगळी अशी आवरत राहतात आणि जास्त वेळ लागत नाही. तर मी आता सगळं काम वगैरे स्वयंपाक हे झाला की लगेच भांडी आवरून घेतली. आणि भांडी आज मला ब्लाऊजही शिवाय बसायचा होता, का तर खूप गॅप पडल्यामुळे ब्लाऊजचंही काम राहिलं होतं. तर मी साडेचार वाजेपर्यंत ब्लाऊज शिवून घेतलं आणि त्यानंतर परीची दाताची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे तिला दातामध्ये सिमेंट बसवायचं होतं, तर सिमेंट बसवायला जायचं होतं. डॉक्टरांनी फोन केला होता, त्यामुळे मग आम्ही तिथं दाताची ट्रीटमेंट चालू केली तिची. तर आता लास्टचं आहे आणि आज मी तुमच्याशी लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी मखाणे, बदाम, काजू आणि मगजबी असं सगळं थोडं थोडं जे माझ्याकडं होतं घरात ते घेतले मी. आता सुकं खोबरंही घेतलं होतं आणि सगळं तूप घालून खजूरसुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायची तुपामध्ये. आणि खोबरं वगैरे सगळं तुपात थोडं थोडं एक एक चमचा तूप घालून आपलं सगळं भाजून घ्यायचं आणि फक्त ख खजूरला जरा थोडंसं तूप जास्त घालायचे. आणि गरम झाल्यानंतर पूर्ण एक जीव करून घ्यायचं सगळ्याचा आणि थोडंसं मिक्सरला फिरवायचं आणि लाडू वळायचे. तर आजची रेसिपी आणि ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.